Hi everyone, welcome to my channel. मस्त अगदी सोप्या पद्धतीने आम्रखंड बनवता येतो आपल्याला एकदम घरच्या घरी कमी साहित्यामध्ये. एक अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधापासून दही बनवलेलं. ते एका कपड्यामध्ये बांधून ठेवलं दही रात्रभर. बांधून ठेवलं ना त्याचं पाणी सगळं गळून जातं खाली आणि मस्त चक्का तयार होतो. हे मस्त काढून फोडून घ्यायचा. त्यानंतर एका मॅशरने छान फेटून घ्यायचं. एकाच साईडनं फेटायचं छान, त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत आणि छान फेटलं जाईल. मस्त एक एक आंब्याचाच गर घालणार आहे मी. छान मस्त कट करून घेते आणि त्याच्या चमच्याने स्लाइस काढून घेते आणि ते मिक्सरमधून पल्क काढून घेणार आहे मी मँगोचा. हे छान फेटलं आहे. त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे पिठी साखर घालणार आहे चक्क्यामध्ये आणि नंतर आणखी फेटून घ्यायचं. 10 ते 15 मिनटं लागतं. छान फेटून घ्यायचं एकाच साईडने. मस्त तुम्ही बघू शकताय, खूप छान स्टेक्चर येतं, क्रीमी क्रीमी. हा मँगोचा पल्प घालून घेते मी. 4 चमचे बनला आहे तो एका मँगोपासून. तोही मस्त छान फेटून घ्यायचा एका साईडने आणि मस्त झटपट आपला आम्रखंड तयार आहे. तुम्ही आवडत असेल तर इलायची पावडर ॲड करू शकता आणि थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे. मस्त गार्निशिंग करून खायला द्यायचं. Ready to.